की आजपर्यंतच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये एवढे प्रचंड मतं मला मिळाले. भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाच्या विविध रचना, बूथपर्यंतचा कार्यकर्ता, त्यांनी घेतलेलं अथक परिश्रम, लोकसभेनंतर महाराष्ट्रात जे वातावरण निर्माण झालं होतं त्यामध्ये यवतमाळ जिल्हाही हा सुटला नव्हता. अशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये पक्षांनी दिलेलं काम, आपल्यावर दिलेली जबाबदारी याचं भान राखून कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमापर्यंत आम्ही येथपर्यंत पोचलो. याबद्दल सर्व जनतेचं मी मनपूर्वक आभार मानतो. निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये ज्या यवतमाळ शहराचा वेगवेगळ्या लोकांनी
फॅन बंद करून फॅन बंदच करा.
अरे फॅन कमी करा. बंदच करा, बंदच करा.
बंदच करा.
खरं म्हणजे ही निवडणूक ही पहिल्यांदा अशी निवडणूक पाहायला मला मिळाली. म्हणजे मी की 1996 असेल, जेव्हा जेव्हा मी निवडून आलो त्या पूर्ण निवडणुकीत जे जे कोणी उभे होते आणि पराभूत झाले ते सर्व किंवा ज्या ज्या क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्षाने विजय मिळवला आणि पराभूत झाले, असा सहकारी असेल किंवा राजकीय असेल, अशा सगळ्यांची मिळून एकत्र एक फळी ही निवडणुकीत माझ्या विरुद्ध होती. तरीसुद्धा आमचा कार्यकर्ता हा खंबीरपणे आपापल्या क्षेत्रात आपलं योगदान देत होता. त्यामुळे या संघटनेला मिळालेल्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीला जनतेने जो प्रतिसाद दिला त्याचा मी पुन्हा एकदा आभार मानतो. विशेष मग ती पंचायत समितीकडे जाईल, मग समाज कल्याणकडे जाईल, तिथून समाज कल्याणच्या अमरावतीमध्ये जाईल, तिथून ती फाईल पुण्याला जाईल, तिथून मुंबईला जाईल आणि ते मंजूर होईल. 100-200 करोड रुपये बजेटमध्ये राहत होते. एकही केस कधी होत नव्हती. पुन्हा बजेटमधून ते पैसे रिअलोकेट दुसऱ्या डिपार्टमेंटला होत होते. मी त्याला अत्यंत साधं सोपं पंतप्रधान आवास योजनेच्या धर्तीवर कॅबिनेटमध्ये जाऊन मंजुरी आणली आणि जवळपास एकट्या यवतमाळ विधानसभा क्षेत्रामध्ये 9,000 घरकुलाला मंजुरी आणली, 3,500 घरकुल कंप्लीट होत आले. असेच अनेक योजना, ज्या योजना ज्याच्या मी मागच्या वेळेस निवडून आलो, कसं झालं एक गोष्ट तुम्हाला सांगतो. मी भारतीय जनता पक्ष म्हणून निवडणूक लढत असताना ही तर गोष्ट तुम्हाला पाहिलीच पाहिजे की आजच्या राजकारणामध्ये जे काही चालते त्या कशात मी फिट बसत नाही, म्हणजे कास्ट कॉम्बिनेशन. अशा वेळेस जर 1,07,000 मतं मी घेतो, कोणत्याही निवडणुकीत निवडून आलेल्याही निवडणुकीत मला एवढे मतं कधीच नाही भेटले. त्याच्यामुळे समाजातल्या सर्व घटकांनी मदत केली यात तर काही दुमतच नाही. त्याच्यामुळे असं म्हणूच शकत नाही. म्हणजे मागच्याही वेळेस किंवा 2014 घ्या, 2019 घ्या, त्या दोन्ही निवडणुका पहा किंवा मी त्या आधीच्या निवडणुका जिंकलेल्या पहा ज्याच्यात मतदारसंघच जुना होता. अच्छा, एवढं मतदान, आता तुम्ही म्हणाल की मतदारसंख्या होत्या, तर सेन्सेक्स तर 2011चाच आहे ना, 11 नंतरच 14 झाली, 11च्या सेन्सेक्सवरच 14ची निवडणूक झाली, 11च्या सेन्सेक्सवर 19ची निवडणूक झाली, 11च्या सेन्सेक्सवर 24ची निवडणूक झाली.
पण पराभवाची नेमकी कारणं काय असावी असं?
पण नंतर 2 वार्ड यवतमाळ शहरातले लागले होते भाजपचे, त्याच्यात मी जवळपास 5,500ची लीड घेतली आणि 7,000पर्यंत आलो. 7,000पर्यंत आल्यावर 238, 338 आणि मग 1200 मायनस प्लस आकडा कमी असं होत होतं. ते ठीक आहे. साधारणतः लोकसभेमध्ये जे वातावरण होतं त्याच वातावरणाची यवतमाळ शहरामध्ये पुनरावृत्ती झाली. पण पुनरावृत्ती होत असताना मतदान अधिक झालं, त्याच्यात मी मतदान अधिक घेतलं आणि ज्या शेवटी रचना आहे त्या रचना ज्या ज्या पक्षांनी ज्या ज्या पद्धतीने लागल्या त्या रचनेत मी तर तसाही बसत नाही.
भाऊ.
संख्येने उबाठा आलं, विरोधी पक्षाला होऊ शकत नाही विरोधी पक्षनेता, ही त्यांची म्हणजे परिस्थिती असं नाही म्हणत की जनतेने दिलेला कौल आहे. त्याच्यामुळे विकासासाठी माझ्याशी चर्चा करण्यात मी सदैव तयार आहे. पण मी विकासासाठी पैसे आणण्यामध्ये यवतमाळकर जनतेने आजपर्यंत भारतीय जनता पक्षावर जो विश्वास दाखवला आणि मी फक्त यवतमाळ शहराचा विचार किंवा मतदारसंघाचा विचार करत नाही, तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीमधून विकास, विकासाच्या योजना, सरकारच्या योजना, त्याची अंमलबजावणी, सत्तेच्या संघटनेच्या माध्यमातून त्या उपेक्षित माणसाच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं हा आमचा सदैवचा प्रयत्न राहतो. त्याचाच जरी आमदार म्हणून मी होतो, आज माजी आमदार म्हणून राहील, तरी एक कार्यकर्ता म्हणून मी त्याचाच एक भाग म्हणून पुढीलही काळात तसाच कार्यरत राहणार आहे. त्याच्यामुळे कोणतीही गोष्ट अडणार नाही हा विश्वासही मी जनतेला देतो. आणि मी नवीन निवडून आलेल्या आमदारांना शुभेच्छा देतो. कामाच्या आमच्या सर्व आमदारांना शुभेच्छा देतो. ते महायुतीचे असेल किंवा जे माझ्या मतदारसंघात आले असेल त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि कुठे अडचण त्यांना आली तर मी सदैव विकासासाठी सदैव अवेलेबल आहे, तत्पर आहे. मी असं म्हणत नाही की माझा अभ्यास खूप आहे, पण शेवटी हे क्षेत्र असं आहे याच्यात अनुभवावरून किती टर्म झाले याच्यापेक्षा किती टर्ममध्ये काम किती केलं, त्याच्यामुळे कोणत्या हेडमधून काय आणायचं, कोणाकडून आणायचं, कसं आणायचं, हे सगळं मला जास्त अवगत आहे. त्याच्यामुळे त्याही हिशोबाने मी सदैव मदत करण्यास तयार राहील. कोणताही राजकीय क्लेश निवडणुकीमध्ये जरी कोणी जिथे फिल्ट्रेशन प्लांट आहे तिथे जशी आजची पत्रकार परिषद इथे घेतली, तिथे एक झुणका भाकरची बैठक तिथे घ्या एक तुम्ही. एवढे मोठे पत्रकारांची असोसिएशन आहे, काय यवतमाळ बंद चालू आहे, काय नाही, टाकळीचा किती भव्य आहे, कसं प्रोजेक्ट आहे, कसं पाणी जाते, कसं म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीने आपण बनवलेलं आहे.
कोणत्या हेच तर नाही पडून राहिला.
किती एक गोष्ट अजून याच्यातली चांगली आहे, दुष्काळ पडला होता तेव्हा दुसरीकडे सोर्स नव्हता, म्हणून जे मी काम स्पीडअप केलं त्याच्यामुळे कमीत कमी स्पीडली ते काम होऊनही गेलं.
नाही मदन भाऊ.
आता जे एक गोष्ट सांगतो मी, ही गोष्ट खरी आहे तुमची की निवडणुकीमध्ये त्यांनी तसा प्रचार केला, पण ज्यांनी प्रचार केला त्यांची हिस्ट्री तुम्ही कधी पाहत नाही का? तुम्ही मला विचारण्यापेक्षा कोणाला प्रश्न विचारायचा म्हणजे तुम्ही तर एवढे सिनियर आहे का ज्यांनी आरोप केला त्यांची सुरुवात कुठून झाली बा? त्याच्या खोलात गेलं तर मग कसं आहे, राजकीय द्वेषापोटी पराभवापोटी काही बोलत आहे बा असं सर्व होईल, पण त्याचे उत्तर देण्याचं काम नाही. मी माझं केलेलं काम सांगील, पक्षाचं केलेलं काम सांगील, महाराष्ट्रात महायुती भविष्यासाठी कशी योग्य आहे हे सांगील. मोदीजी 5 ट्रिलियन इकॉनॉमीकडे जात असताना त्याचा मार्ग महाराष्ट्रातून जातो, देशाची आर्थिक राजधानी महाराष्ट्र आहे हे मी सांगील. मी काय ढवळे काय बोलले, बाळासाहेब काय बोलले, की आमची ते काय नगर परिषदेची मुख्याधिकारी जी होती ती काय बोलली, अरे अशा याच्यावर मी थोडी उत्तरं देणार आहे. आणि ज्याच्या हिस्ट्या तुमच्यासारख्या इतक्या म्हणजे ज्या अनेक मंत्र्यांसोबत तुमचे वर्षानुवर्षाचे संबंध आहे, इतके दिग्गज दिग्गज तुम्ही आहे, त्यांचं राजकीय आयुष्य जितकं आहे त्याच्यापेक्षा जास्त तुमचं पत्रकारिताचं आयुष्य आहे. तेव्हा तुमच्यासारख्यांनी त्यांनी हे विचारलं त्याच्यावर तुमचं काय असं म्हणणं हे तर सोपं आहे. तुम्ही तर त्याच्यातच लिहून टाकायला पाहिजे विचारणारेच कोण आहे.